टायगर अभी जिंदा है, टायगर अभी जिंदा है, टायगर अभी जिंदा है. एकच वादा, एकच वादा.
शिर्डी येथील श्रीरामनगर परिसरातील आंबेडकरनगर परिसरात माजी खासदार युवा नेते डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या शुभ हस्ते आणि शिर्डी नगर पंचायतचे माजी उपनगर अध्यक्ष गोपीनाथ बापू गोंदकर यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली अल मदद सोशल फाउंडेशनचे उद्घाटन पार पडले. यावेळी शिर्डीचे प्रथम नगर अध्यक्ष कैलास बापू कोते, उपनगर अध्यक्ष गोपीनाथ बापू गोंदकर, विलासाबा कोते, अप्पासाहेब कोते, दीपक गोंदकर, गणपत गोंदकर, महमूद सय्यद आदींसह शिर्डी ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी उपस्थित मान्यवरांचा अल मदद फाउंडेशनचे अध्यक्ष रसूलभाई शेख, उपाध्यक्ष साईमभाई सय्यद, ओवेसभाई शेख, शहबाज शेख आदींसह सदस्यांनी सत्कार केला आहे.
एक संघटना युवकांनी उघडली. या संघटनेच्या माध्यमातून आपण नव्या कामाला सुरुवात करू. विधानसभेमध्ये जे काही प्रक्रिया घडल्या त्या परत मागं ठेवून एक नवीन सुरुवात कडे आपण वाटचाल करत सगळ्यांना बरोबर घेऊन या शिर्डीचा विकास करणं क्रमप्राप्त आहे, ते आपण करूया. आपण या ठिकाणी आम्हाला निमंत्रित केलं, आमचा सत्कार केला. खरं तर गोपीनाथ बापूंचा कार्यक्रम अजून मोठा होता, ते काही सगळ्याच लोकांना शॉल काय ब्लँकेट देत होते. थंडी वाढायची वाट पाहू राहिले. थंडी आत्ता जेवढी आहे त्यापुरती ब्लँकेट देऊ राहिले. अधिक जर बर्फ पडायला लागला तर ते हीटर पण वाटणार आहे, पण त्याला आपण बर्फ पडायची वाट पाहावी लागेल. आणि काही होऊ शकतं हल्ली, जसं राजकारणात काही होऊ शकतं तसं वातावरणातही काही होऊ शकतं. वातावरण कधी बदलल हे कोणी सांगू शकत नाही, आणि ती वातावरण बदलण्याची क्षमता गोपीनाथ बापूमध्ये आहे. पण फक्त वातावरण बदला, तुम्ही बदलू नका म्हणजे झालं. ही काळजी बापू तुम्ही घ्या. आत्ताच आजारातून बरे झाल्यावर चांगलं काम विधानसभेमध्ये बापूंनी केलं. आजारी असून देखील आपल्या वॉर्डामधून कसं मतदान साहेबांना मिळेल यासाठी बापूंनी अथक प्रयत्न घेतले. त्याबद्दल विखे पाटील परिवाराच्या वतीने आपले सगळ्यांच्या मनापासून आभार व्यक्त करतो.
हा योग फार कमी जीवनात पाहायला मिळतो की आठव्यांदा एखादा व्यक्ती सातत्याने आमदार होतो. आठव्यांदा आमदार होत असताना 70,000चं मताधिक्य या शिर्डी विधानसभेच्या जनतेने साहेबांना दिलं आणि या 30 वर्षाच्या प्रवासामध्ये या प्रगतशील महाराष्ट्रामध्ये पाचव्यांदा मंत्रिमंडळाची संधी आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांना मिळाली. हे सगळं आपले प्रयत्न आहेत, आपले उपकार आहेत आणि म्हणून आम्हाला काम करायची ऊर्जा मिळते आणि आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने पुढे देखील चांगलं काम चालू ठेवूया. हे निवडणूक यासाठी महत्वाची होती की या निवडणुकीमध्ये जे कामं आपण मंजूर करून आणले होते, जे कामं शिर्डीच्या भविष्याच्या दृष्टिकोनातून महत्वाचे होते, ते कामं पूर्णत्वाकडे नेण्यासाठी सत्तेची आवश्यकता होती. आज राज्यामध्ये आलेलं सरकार आणि तुमच्या आशीर्वादाने मिळालेलं हे मंत्रिपद, जसं कैलास बापू म्हटले की जेवढे शब्द दिले ते सगळे पूर्ण करणार. जेव्हा निवडणुकीच्या पूर्वी मतदानाच्या 4 दिवसा अगोदर साईबाबांच्या समाधीवर फुल आणि हार चालू झाले ही घोषणा झाली, लोकांनी हसू केलं. लोक म्हटले की हे फक्त निवडणुकीपुरतं हे फुलहार चालू होणार नाही. निवडणूक संपली, फुलहार चालू झाले आणि फुलहार नुसते चालू झाले नाही, शेतकरी खुश आहेत आणि त्या फुलांहार वर अवलंबून असलेले व्यावसायिक देखील आज आपलं घर त्या फुल आणि हार विकून चालवत आहेत. हे आपण करून दाखवलं, हे साहेबांनी करून दाखवलं.
तर मुस्लिम समाजासाठीच नव्हे तर या सर्व समाजासाठी जे गोरगरीब जनता आहे, ज्यांना मदतीची गरज आहे, अशा लोकांना मदत करण्यासाठी यांच्या फाउंडेशनचं नाव सुद्धा अल मदद असं ठेवलेलं आहे. म्हणजे ही सर्वांसाठी सर्वांकडून मिळालेली मदत असेल असं या फाउंडेशनच्या जे आहेत अध्यक्ष रसूलभाई शेख, उपाध्यक्ष साईमभाई सय्यद, खजिनदार ओवेसभाई शेख व सचिव सयाजीभाई शेख यांनी सगळ्यांनी व त्यांचे सर्व सहकारी यांनी सर्वांनी मिळून ठरवलं. आदरणीय दादा, आपल्याला विनंती अशी आहे की हा जो प्रभाग आहे, हा जो वार्ड आहे, 11 नंबर असेल, 12 नंबर असेल, हा नेहमीच नामदार राधाकृष्ण विखे साहेब व आपल्या नेहमीच पाठीशी राहिलेला आहे. कारण तुम्ही वेळोवेळी या प्रभागाची नेहमीच मदत केलेली आहे. असं कधी झालं नाही की या प्रभागाची काही अडचण असेल आणि आपण दादांना किंवा साहेबांना सांगितलं आणि ते काम झालं नाही, असं कधीच झालेलं नाही. तुम्ही फक्त अशी विनंती करू इच्छितो, आपल्या भागामध्ये आता मोठा नव्याने उद्यान होत आहे नगर परिषदच्या मार्फत, MIDC पण शिर्डी शहरामध्ये होते. तर दादा, मी विनंती अशी करेन की आमच्या युवकांना रोजगार मिळाला पाहिजे आणि रोजगाराची उपलब्धी नक्कीच या सगळ्या प्रोजेक्ट शिर्डीमध्ये आल्यानंतर आपल्याला मिळेल अशी माझ्यासारख्या या कार्यकर्त्याला ही खात्री आहे.
या ठिकाणी दादा, मी पुन्हा एकदा सर्वांच्या वतीने आपलं स्वागत करतो आणि थांबतो.